आज आपण माझ्या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर अष्टावधानी असावे यामध्ये पहिल्या श्लोकाचा अर्थ अर्थातच जो मी जाणून घेतला आहे तो तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, कृपेने, प्रेमाने माझे मनाचे श्लोक 205 जे रामदास स्वामींनी रचलेले आहेत त्याचा अर्थ मला जो समजलेला होता तो मी तुमच्यासमोर सादर केला आहे आणि मनाचा श्लोक हे माझे पूर्ण झालेले आहेत. तुमचा सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, तुमच्या सर्वांचं प्रेम माझ्यासोबत आहे. आता आपण मागच्या भागामध्ये मूर्खांची काही लक्षणे पाहिली होती. आता आपण रामदास स्वामींनी जे रचलेले अष्टावधानी असावे यामधील पहिला श्लोक पाहणार आहोत. मला जसं जमत आहे तसं मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपण माझ्या या जय जय रघुवीर चॅनलवरून रामदास स्वामींचे जे काही साहित्य आहे किंवा त्यांनी जे काही रचलेले अभंग, रचलेले श्लोक आहेत त्यांचा अर्थ जसा जसा जमेल तसा तसा मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहूया अष्टावधानी असावे यामधील पहिला श्लोक. या पहिल्या श्लोकामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, अष्टावधानी असावे, नवविधा भक्ती करावी, दशही दिशा पाहाव्या, चित्त स्थिर ठेवावे. खूप विचारपूर्वक त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की अष्टावधानी असावे. मग अष्टावधानी म्हणजे काय? तर अष्टावधानीचा अर्थ होतो मन, बुद्धी, भावना, इंद्रिय, उपासना, ज्ञान, भक्ती आणि चित्ताची स्थिरता. या सर्व बाबतीत नेहमी सजग असावे, जागरूक असावे. तरच आपण जर जागरूकता आपली सर्व जीवनाची जागरूकता वाढवली आणि सावधानता ठेवली तरच आपले जीवन निश्चितच सुफल असे होईल, असे रामदास स्वामींनी म्हटले. केव्हा की जेव्हा या अष्टावधानी आपण स्थिर राहिलो तर. ते म्हणतात मन नेहमी स्थिर असायला हवं. चंचलता मनात असते, परंतु स्थिरता जर मनाला ठेवली तर निश्चितच चांगला मार्ग त्यातून निघू शकतो. बुद्धी जी मनुष्याला भगवंताची कृपा मनुष्यावर झालेली आहे, त्या बुद्धीचा उपयोग, सदुपयोग मनुष्याने योग्य प्रकारे करायला हवा. नंतर भावना असतात. मन जर शुद्ध असेल, बुद्धी जर स्थिर असेल तर निश्चितच भावनासुद्धा चांगल्या प्रकारे व्यक्त होत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं इंद्रिय म्हणजे अर्थातच शरीर. आपले इंद्रियावर आपला ताबा पाहिजे आहे, आपल्या शरीरावर, आपल्या मनावर आपला ताबा पाहिजे आहे. त्यानंतर ते म्हणतात उपासना, भगवंताची उपासना करायला हवी. आपल्याला जे काही ज्ञान असेल ते इतरांना द्यावं. ज्ञान दिल्याने वाढत जात आहे.
नंतर सदैव देवाची भक्ती करत असावी. येता जाता उठता बसता मनामध्ये फक्त भक्तिमय आपलं मन असावं. आणि याकरताच ते म्हणतात की चित्ताची स्थिरता असणे गरजेचं आहे. खूप चांगलं असं त्यांनी अष्टावधानी असावे असं आपल्याला सांगितलेलं आहे. पुढे ते म्हणतात नवधा भक्ती करावी. नवविधा भक्ती त्यांनी सांगितल्या आहेत. त्या भक्ती म्हणजे श्रवणम, कीर्तनम, विष्णुस्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम आणि आत्मनिवेदनम. अशा जर नवधा भक्ती आपण केल्या तर निश्चितच आपलं मन भगवंतमय होण्यास मदत होईल. या भक्तीच्या मार्गाने जर आपण गेलो तर. समर्थांनी आपल्या दासबोधामध्ये या भक्तींचं वर्णन केलेलं आहे. त्यातल्या पहिल्या ज्या तीन आहेत त्यांना त्यांनी अतिशय महत्त्व दिलं आहे. ते म्हणतात की श्रवणम भक्ती ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जितकं जास्त श्रवण कराल तितकं तुमचं मन शुद्ध होत राहील. कान आपल्याला देवाने चांगलं ऐकण्यासाठी दिलं आहे, चांगल्या गोष्टीचं श्रवण केलं पाहिजे, त्यामुळे आपलं मन शुद्ध होण्यास मदत होईल. नंतर ते म्हणतात कीर्तनम. कीर्तनामधून आपल्याला चांगल्या चांगल्या व्यक्तींची माहिती मिळते, चांगल्या चांगल्या गोष्टी कानावर पडतात, कीर्तनातून आपल्याला आनंद मिळतो. म्हणजे जर यदा कदाचित एखाद्या वेळेस मन दुःखी असेल आणि जर आपण कीर्तन ऐकलं तर मन निश्चितच आनंदी होते. पादसेवनम भक्ती जी आहे त्यामधून आपल्याला नम्रता कशी असावी हे सांगितले जाते. मोठ्यांचे आशीर्वाद घेतलं पाहिजे, आपली संस्कृती सांगते आणि त्यातूनच नम्रता दिसून येते. नंतर अर्चना म्हणजे त्यामधून मनुष्याचा भाव व्यक्त होत असतो. नंतर म्हणतात वंदन भक्ती. वंदन भक्ती म्हणजे जे कोणी मोठे असतील त्यांना नमस्कार करावा. यामधून आपली अहंकार जो आहे तो अहंकार नष्ट होण्यास मदत होते. दास्य भक्तीमधून सुद्धा आपल्याला नम्रता दिसून येते. आणि ते म्हणतात की एक कोटी कामं करण्यापेक्षा जर सतत मनुष्याने परमेश्वराचे स्मरण केले तर ते विष्णू स्मरणम भक्तीमध्ये मोडते. म्हणजे 1 कोटी कामं बाजूला ठेवायचे आणि सतत विष्णू स्मरण करत राहायचं असं ते म्हणतात. अशा प्रकारचं त्यांनी नवविधा भक्ती सांगितलेल्या आहेत. या भक्तीच्या मार्गाने जर मनुष्य गेला तर निश्चितच त्याच्या जीवनाला खूप चांगलं वळण लागण्यास मदत होते. नंतर पुढे ते म्हणतात दशही दिशा पाहाव्या. जागरूक असावं माणसाने.
दाही दिशांचा अभ्यास केला गेला पाहिजे. आपण ज्या मार्गाने चाललो आहे तो मार्ग योग्य आहे की नाही, आपण ज्या दिशेने चाललो आहे ती दिशा योग्य आहे की नाही, याकडे मनुष्याने सतत लक्ष ठेवून कार्य करायला हवं. आणि दशदिशा पाहाव्या याचा अर्थ त्यांनी तोच सांगितलेला आहे की सर्व दिशांचा अभ्यास करून आपल्याला आपलं कार्य, आपलं कर्तव्य पूर्ण करायचं आहे. आणि याकरता ते म्हणतात की या सगळ्या गोष्टींकरता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चित्त स्थिर असायला हवं. चित्त स्थिर असलं तर सर्व गोष्टी खूप चांगल्या प्रकारे पार पाडल्या जाऊ शकतात.